आणि सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हला जॉईन व्हायचे, लाईक करायचे आहेत, कमेंट करायचे आहेत. तर चला लवकर लवकर या मित्रांनो आपल्या लाईव्हमध्ये. स्वागत आहे सगळ्यांचंच आपल्या लाईव्हमध्ये, ज्याचं नाव आहे My Kiran blogs. Like करा, कमेंट करा, सपोर्ट करा. महाराष्ट्रातल्या कुठल्या कानाकोपऱ्यातून तुम्ही आपला लाईव्ह पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर पटापट पटापट या. लवकर लवकर आपल्या लाईव्हवर सगळ्यांनी पटापट पटापट लाईक कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. चला पटापट. हे घुस बघा केवढ्या आमच्या इकडे, बघा बघा ती केवढी आहे. गेली ती बघा, आतमध्ये गेली बघा. बघितलं का केवढ्याले उंदर आहेत. चला चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईक कमेंट करायचे सगळ्यांनी, पटापट लाईक करा. आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. लवकर लवकर या लाईव्हला. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक कमेंट करा. काय चाललंय बाकी युट्यूब मंडळी तुमचं कमेंट करून सांगा. ए चहा कर ना, अर्चना चहा कर ना, चहा. ऐ चहा करायला सांगितलं का असं असं लागले करायला बोलतच का? अरे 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 अरे
या लवकर लाईव्हला या.
चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईक कमेंट करा या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. चला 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 पटापट सगळ्यांनी लवकर लवकर लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक कमेंट करा पटापट पटापट. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला यायचंय, लाईक कमेंट करायचं, लाईव्ह कुठून पाहता नक्की सांगायचंय. चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्ह मध्ये पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये सगळ्यांनी पटापट पटापट.
हो.
स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचंच My Kiran लाईव्ह मध्ये. लवकर लवकर लाईक करा सगळ्यांनी पटापट पटापट.
आ
चलो जल्दी जल्दी
आता आलीस होय. ते कानात काय घातलं?
सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर या. लाईक करा, कमेंट करा. चला पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक कमेंट करा.
असं घातलंय वर बघू किती झालंय म्हणून. अगं जात आहे का नाही बघत होते याचं बघितलं होतं.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर सगळ्यांनी पटापट पटापट.
काढ ना मग.
काय
कानातले फॅशन.
पागल
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं.
पाऊस येणार आहे. आला रे पाऊस.
आला रे पाऊस आला, आला रे पाऊस आला.
पाऊस येणार आहे पण लय आभाळ आलाय.
ते उंदीर बघा केवढा उंदीर, साईडला सर ना, उंदीर बघा ना केवढा ते गेला. कशाला मदत आली का तू बाबा, ते उंदीर गेला पळून.
तुम्ही चहा कर बरं.
शहाणा काय नाही होत तिथे, तू त्याच्या सगळं काय काय खातीस ना त्याचे.
खाऊ नको काही.
हा, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र दादा,
हा. खाऊ नको. आज लगता है हवाओं में हो.
लाईक करा. ते बघा, ते बघा उंदीर बघा, उंदीर बघा केवढा उंदीर आहे ते, बापरे. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. लाईक करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी पटापट.
चांगलं आहे का?
हा चांगला आहे.
ओळखीत आहे ना?
काय माहिती आता कोण आहे ती, मला काय माहिती कोण आहे ती.
कोण आहे?
चला लवकर लवकर लाईक करा दादा, लाईक करा.
ओळखत नाही म्हणल्यावर तर काही खरं नाही मग.
नाही का तुम्हाला बोललं बाई, मी लवकर बनवते खिचडी.
महादेव दादा लाईक करा.
तुमच्या इकडं डाळ भात
चला पटापट पटापट या लाईव्हला, लवकर लवकर लाईक करा. हे बघा ना राव, आमचं इथं झाड पडलं हे बघा, सगळं आमचं थप्पड फाटलंय बघा, कसं फाटलंय बघा थप्पड.
खिचडी तर ती
थप्पडातून पण झाड दिसायलंय बघा, आहे का?
तुम्ही आज बी नाही जेवायला बनवलं.
हे बघा कसं थप्पड फाटलंय आमचं, आहे का?
डाळ भात
दादा मराठीत कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
हे बघ माझा व्हिडिओ.
असं पण धरलंय ते.
गाणं ऐक ना आधी.
मला नाही ऐकलं.
राजस्थान से आप लाइव देख रहे हो, thank you, धन्यवाद. लाइक करो, लाइक करो.
नाही, तुम्ही असं केलं एकदम तरी असं केलं.
ये देखो, ये पेड़ ऐसा गिरा था.
फुकाकी म्हणजे असं तोंड लपून आले मी.
यहाँ का एक आ, मतलब जो लकड़ी एक रहती है ना, उसको क्या बोलते हैं,
फुका तोंडावर उडला ना.
उसका एक साइड का फंटा गिरा था यहाँ पे, जो इसके वजह से मेरा ऐसा थप्पड़ फट गया.
आधी हे गाणं निघलं इकडे पाना. मैं गिर गई.
ये देखो सब, ये बारिश के लिए लगाया था तो इसमें से गिर गया.
आम्ही बघितलं, हे बघा असं, हे बघा
अभी इसमें से वो पेड़ दिख रहा है, देखो, वो देखो पेड़
हे बघा ना का. अम्मे मैं अम्मे मैं गिर गई.
है क्या, सब ऐसा मेरा पूरा फट गया.
बघाच्या
तो लाइक करो, लाइक करो सब लोग. और देखो नज़ारा कैसा है कमेंट करके बताना. फटाफट फटाफट लाइक करो. ये देखो
उतर खाली.
जो गिरा था ये इधर डाल दिया मैं, ये देखो ये इधर से गिरा है, वो उधर से गिरा है। देखो दिखता होगा आपको, आ, थोड़ा जूम करता हूँ। ये देखो यहाँ से टूटा था, यहाँ से टूट के नीचे गिर गया, तो मैंने वो बाहर फेंक दिया। तो चलो जल्दी जल्दी आ जाओ मेरे लाइव पे, सबका स्वागत है, लाइक करो।
आमच्या सरांची बायको पा कशी तशी नाही बायको.
दादा
कोणाची?
आमच्या सरांची
महाराष्ट्र,
बायको नाही सगळी मुलगी. हा? ती बी काय धडा नाही दिसत.
नाही ना सर, ते तिथे मस्त खाणं दिसत.
हा.
मग मम्मी
ठाणे मुंबई,
पाय
बोलते काय दिसतंय माहिती बोलते.
हम मुंबई से है दादा। आप मुझे Marathi या हिंदी में कमेंट करो और लाइक नहीं किए हो तो लाइक करो। ये देखो कैसा गिर गया था नीचे। आप हिंदी कमेंट कर सकते हो, इंग्लिश मुझे नहीं आती है इसके लिए। चलो जल्दी जल्दी लाइक करो। और ये ऐसा गिरा था पेड़ का फंटा, थोड़ा सा फाटी बोलते हैं उसको, लकड़ी बोलते हैं, एक साइड का थोड़ा सा गिर गया था। ये बहुत बड़ा है, बहुत जल्दी टूट भी जाता है। तो जल्दी जल्दी लाइक कमेंट करो और जल्दी जल्दी मेरे लाइव पे जुड़े रहो। ये देखो कैसा गिरा था यार,
आमच्या सरांची बायको,
और इधर से ऐसा,
आमच्या सरांची बायको.
तिकडे बघा.
इधर से ऐसा फटा था। ये देखो, ये देखो कैसा फटा है, देखो ये ऐसा फटा है
फटाका फिर उधर से निका.
सर अरे हे आमच्या सरांचं बायको मस्त आहे.
और इधर से मस्त ऐसा निकला है लकड़ा।
आमच्या सर कसं दिसत,
तो चलो जल्दी जल्दी मेरे लाइव पे सबका स्वागत है। लाइक किया इसके लिए धन्यवाद, thank you आपका, तहे दिल से स्वागत है आपका मेरे लाइव पे। देखो कैसा दिख रहा है, बादल पूरा दिख रहा है इसमें से, देखो।
आमच्या सर तरी चांगला दिसतंय केवढं.
चलो जल्दी जल्दी मेरे लाइव पे सबका स्वागत है। लाइव पे कोई जाओ मत, लाइक करो, कमेंट करो।
लाली पावडर.
आप हमारा लाइव कहाँ से देख रहे हो जरूर कमेंट करके बताना। चलो जल्दी जल्दी, हमारा पानी भी नहीं आया, पाइप लगाया है, ये देखो पाइप लगा के रखा है लेकिन पानी नहीं आ रहा है। अभी पता नहीं पानी कब आएगा। पानी तो नहीं आ रहा है क्योंकि लाइट नहीं है, लाइट आएगी तो पानी आएगा। तो ये है हमारी मांजर, हमारी टीना है। टीना चल, काय करते बाय, जेवली का तू? चल बाय। तो चलो लाइक किया, धन्यवाद। लाइक करो फटाफट फटाफट हमारे लाइव को। लाइव कहाँ से देख रहे हो जरूर बताना। ये है हमारी बिल्ली, हमारी बिल्ली है, ये देखो हमारी बिल्ली कैसी है। Like done, two number, okay thank you दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
तेच बोलतय बोलत.
तनुजा, तनुजा ताई thank you, like केल्याबद्दल धन्यवाद.
माझं तर किती मोठं आहे बघा.
स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. टीना चल चल इकडे बघ, हा असं नाही तर लय मारीन तुला.
मग काढ ना, अजून बी काढू शकतोस ना.
हमने आपके
हा, तोच घे सर.
आपके बिल्ली को लाइक किया है, ओके thank you, कोई बात नहीं, धन्यवाद आपका जो लाइक किया, अच्छा लगा, thank you. आपका स्वागत है मेरे लाईव्ह पे. ऐ इकडे बघ, चल मी चाललो, येते. अभी देखो मेरे पीछे आएगी, मैं आवाज देगा तो. हाँ देखो मैं आवाज, चल ये ये चल, ये देखो है क्या, बहुत प्यारी है और बहुत सुनती है. छान आहे माऊ, मी प्राणी प्रेमी आहे. ओके, ती बघा मी आवाज दिला ना लगेच ती बघा तिकडे थांबली ना. आता बघा मी आवाज देतो ना लगेच येईल बघा. आता बघा आली नाही ती, चल आली का? हे बघा
किती लगेच येते टन
एक शब्द मी दिला, ती सांगितलं की ती लगेच येणार म्हणजे येणार. आता मी तिकडे जातो, बघू शकता ती इकडे थांबली आता. आता बघा माझ्या घरात कोणी पण बोलू द्या तिला, ती नाही येणार. आता बघू शकताय तुम्ही, आता बघा लगेच येईना. चल ये टीना, चल. ते बघा लगेच ऐकते ती माझं. हुशार पण आहे दादा ती, हो खूप हुशार आहे. तिला मी आवाज दिला ना लगेच येते ती. असं घरात कोणी आवाज दिला तरी पण येते. तिला बोललं नाही ये लगेच येते ती. ते बघा आहे का, हे बघा बसली बघा जाऊन.
चल
चल इकडे बघ. हा हुशार पण आहे ती, खरंच हुशार आहे, खूप हुशार आहे ती. आमच्या दादून आणली होती, पण खूप बारीक होती तेव्हा दादू घेऊन आलता तिला.
राहू दे, ठेव ठेव.
तर ती आता तिला बोलवलं की तिला समजतं की बाबा आपल्याला आता घरी बोलवतात, म्हणून ती येते लगेच. ये म्हणलं की लगेच येते ती. आता बसली ना, आम्ही तिला आवाज दिला ना ती लगेच येईल. हे बघा इथं बसली ती. आता मी तो थोडंसं जाऊन बघतो वापस.
मला बसू द्या.
हा बघा आता तुम्हाला वाटेल मी असंच बोललो म्हणून येत असेल, तिला आता लगेच येईल ती. चल टीना चल ये ये चल. हे बघा आहे का, ती बसलेली पण लगेच उठून आली. ते बघा चल इकडे बघ, ये ये चल चल ये. कुठे छान आहे, पांढरी शुभ्र. हो खूप पांढरी शुभ्र आहे ती. ए इकडे बघ, मी चाललो बघ आता, तुला यायचं नाही का? चल चल,
घंटा.
तुला कोणी बोलूच नाही पण तू कशाला पळते उगाचच रिकाम.
मम्मी माझी पाय ना लगेच, मी दुसरीकडे लक्ष दिलं ना, पुरा खराटा काढायला टाकते खराट्याच्या काड्या.
काढलं
काढलं तर म्हणजे ते काय पुरा काढून टाकलं सण काढलं तर
हे ढिलच आहे.
तिकडे पाय ना, ते येऊन पाय ना, पुरी दुरी काढली आणि मग ती काढलं तर
काड्या काड्या काऊन नाश करतात सांगा बरं, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
तो म्हणतो का तोच त्या त्या लोकांना
पाऊस येणार आहे जोरात, पाऊस येणार आहे.
चला पटापट पटापट, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. नाव काय आहे तिचे? तिचे नाव आहे टीना.
म्हणून बाकी ना तिथं झोपायला.
टीना म्हणतो तिला आम्ही, टीना.
टीना अय अय अय
नमस्कार नमस्कार, स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये.
चल
लाईक केलं, thank you, धन्यवाद.
बोलते तिला नाही.
ए सोड ना खाली, तू कशाला तिला घेते, सोड खाली तिला. टीना नमस्कार. हो ती नाही बोलणार आता तुम्हाला नमस्कार. खाली सोडणार आहे
सोड ना खाली माले.
ती, बघा बसली खाली. टीना तुला पण नमस्कार. इकडे बघ वरती, तिकडे नको, इकडे बघ, इकडे बघ, चल इकडे बघ, चल. गेली <laughs> टीना.
तिच्या काय
मुनीम
अय टीना,
चल चल लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
चल टीना.
लाईक करा.
आता
किरण दादा ओळखलं का? हो
बोलत नाही.
नाही बोलत, तेवढं नाही बोलत नाही, उगं मोजकच बोल.
हो ओळखलं ना तुम्हाला.
खतडन खतडन खतडन.
माली नुसती खादाडतच घालते.
कोणी मी सगळं
संगीताताई ओळखलं तुम्हाला.
तू तर म्हणे आम्ही जेवण केलं,
कोणी मी नाही बनवलं, तुम्ही म्हणलं तासन बनवलं.
संगीताताई लाईव्ह नाही घेतली का?
जेवण बनवलंय ना, मग तू काम नाही जेवली सकाळपासून मला सांग.
त्यांनी नाही घेतली वाटते लाईव्ह, त्यांचा रोज लाईव्ह चालू असतोय
मला काय माहिती, आमच्या काकीच्या इकडे गेले बर का.
कोणाचा
संगीताताईचा. टीना इकडे ना.
कोण हो संगीता ताई?
येवल काय रे संगीता येवल पले.
संगीता येईल पेले
येईल पहिले
हा
आणि ते कवा लाईव्ह घेतात आता कुठं येते संगीता ताई?
चल का,
ते लाईव्ह घेतात ना त्यांचा.
चल तुझे बाय बाय तिथे बाय.
मी रस आणायला जाऊ.
ते विचारते ते कोण आहे?
सकाळी घेतली होती.
ए मालंदे,
हा मी बघतोय तुमचा लाईव्ह पण कमेंट नाही करत. चल ये ये चल.
तनुताई आलं लाईव्हला.
तनुताई आल्यात आपल्या लाईव्हला, इकडे लाईव्हला आल्यात, तुझ्या लाईव्हला नाही येत ना.
नाही येत लाईव्हला आपल्या.
काय
काय झालंय तनुताईला?
आपल्या लाईव्हला आता जास्त संख्या आल्यात म्हणून आपले जवळचे लय लांब लांब चालले.
हा चल ये टीना इकडे चल.
दे दूध आण ना, दूध
संगीता एल पले आहे.
अ बाबा, मला
हो हो ओळखलं हो तुम्हाला.
दूध आणायला पैसे दे.
तुम्ही दोघं दोघं पडलात मध्ये.
त्यातून काढा ना,
आ काय
ह्याच्यातून पैसे.
मी त्या वजन
पैसे नाही येत घरात आहे बघ. हो ना बाई, हो ना बाई. आता संगीता ताई संध्या ताईचे लाईव्हला होते ना. अच्छा संध्या ताईच्या लाईव्हला होते का?
पप्पू अंकाला बोल एक दूध की थैली तो पंधरा वाला. अर्चना काकी बोलली एक पाच वाला दूध दे.
तनुजा ताई तुम्ही आपल्या लाईव्हला काय येत नाहीत? अर्चना म्हणत होती तनुजा ताई लाईव्हला येत नाहीत आता, काय झालंय?
घरी आणायला सांगतो. त्या कधी नाही त्यांना
जाय ना मग कामात आहे.
जाऊ तुम्ही काय
चला लवकर लवकर. आता संगीता ताई संध्या ताईच्या लाईव्हला होत्या ना?
मम्मी मी बरं का मम्मी, माझा दिमाग सटकला एक तर तू असं येणार असल्यास.
हो. कांबळे दादा, ससाने दादा, सचिन दादा कुठे हरवले आहेत? सगळे येतात आपल्या लाईव्हला, फक्त सचिन नाही येत कारण की त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम आहे. हो ना.
हो का
काळू आला बघ.
कांबळे साहेब येतात आपल्या लाईव्हला, ससन साहेब येतात, सचिन ते येतात कधी कधी, कारण की ते पाठीमागं मला वाटतं त्याचा काय ऍक्सिडेंट वगैरे झाला त्याच्यामुळे नाही ते पाय फ्रॅक्चर झालेला त्यांचा.
ऐ काळ्या.
दो
अर्चना ताई काय, अर्चना ताई गेली घरात. अर्चना ताई म्हणतात आपले जुने लोक आपल्या लाईव्हला येत नाहीत, सगळे नवीन नवीन येत आहेत. हो का? हो. हे बघा आपली टीना. टीना बघ मोबाईल मध्ये बघ, ए मोबाईल मध्ये बघ. चालली ती, रागवली वाटते ती.
हम्म.
चल इकडे ये. ये ये चल ये ये इकडे ये. हे बघा आली बघा, ये ये. ड ड ड ड ड
मम्मी, माझे हजार रुपये आम्हाला पैसे दे ना.
टीना बाई बाय हो,
आ
वेळ मिळत नाही हो.
पप्पा पप्पा,
हा आता वेळ नाही मिळत, आता लाईव्ह जास्त चालू आहे जरा.
डॅडी, पप्पा,
अहो दिदे
वीस रुपये देणार का?
माझ्याकडे पैसे नाही, मोबाईल मध्ये पैसे आहेत आता. चला thank you वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
किती हजार असतात?
चला लवकर लवकर सगळ्यांचं welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर, आता जस्ट लाईव्ह चालू केलेला आहे. सगळ्यांनी पाच दहा मिनिटं या आपल्या लाईव्हला लाईक करा.
तुला जेवते मला आई लावून.
लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. मी वाट बघतो तुमची आपल्या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं.
बरोबर का? हा.
सगळ्यांनी पटापट पटापट लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा.
आले तुला तू केलंय पण माझ्या नावावर सामान न्यायचं नाही बरं का उद्या.
नाही बाबा,
हा.
चला लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर
मी तर मी कधी घेते का?
घेत नाहीत पण म्हणशील मम्मी अर्चना काकाचं नाव घेतलं ना लगेच पप्पा अंकल.
या लवकर लवकर सगळ्यांनी. हे बघा असं तोडलंय मी सगळं, याचे पानं वगैरे तोडलेत, कारण की इथं आपली डिस आहे आणि हा बांबू आहे ज्याने आपण याचे पानं वगैरे तोडलेत,
नाही दिलं.
बस ना मी.
कारण की हे फाटतंय ना, तर मग असं आपलं कापड फाटतंय बघा. हे बघा इथं फाटलं होतं, इथं फाटलं होतं, इथं फाटलं होतं, इथे फाटलंय सगळं हे.
तेच खाऊ.
आता याला चेंज करायला लागेल. सध्या पाऊस नाहीये म्हणून मी चेंज नाही केलं. म्हटलं आता बघू. झाड खूप मोठं आहे, एक वेळेस आपल्या घरावर पण पडलं होतं. पत्रे वगैरे आम्ही चेंज केल्यानंतर तुम्हाला दाखवतो मी, झाड इकडनं दिसेल क्लिअर. हे बघा,
शांत बसा, तुला दोन वेळा होत आहे का?
हे बघा केवढं आहे. हे असं आपलं घर आहे, त्या घरावर असं आपलं खप्पर लावलेलं होतं, त्याच्यावर हे झाड पडलं होतं. आता त्याचा शेंडा वगैरे तुटला तर त्याच्या आता एवढी सरासरी काय भीती नाहीये, पण
हे काय ग?
हे आपल्या दरवाजात असा कोबा वगैरे आहे. ए उठ त्याच्यावरून, ए उठ ना, ते वा सगळं पाय हे असं करतात म्हणून तर ते वाकडं व्हायला पाय त्याचा. तुम्ही बसतात कसं बी येऊन.
आता
चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवरती.
दिले गार लागते एकदा हे घ्या
चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हला या, लाईक करा, कमेंट करा.
तर येलीच आहे रस आणायला
आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. या पटापट पटापट.
येलीस का?
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर.
हा,
काय चाललंय बाकी युट्यूब मंडळी तुमचं कमेंट करून सांगा.
एवढं असते पंधराला दूध थैली.
आणि लाईट पण नाही आमची, लाईट पण गेलेली आहे.
अबे एवढं
आता लाईट कधी येते माहिती नाही.
हो थांबा का ते फुटलं
आता पाच वाजता बोलतोय कोण कोण, आता काय माहिती किती वाजता येते लाईट. आता पाच तर वाजतच आलेले आहेत, तर बघू.
फुटलं तर
चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हला या,
खाल्लीस?
हा
लाईक कमेंट करा.
खाल्लीस?
नाही
धर ग.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
काय करू?
या लवकर लवकर.
रस प्यायचा ना
अरे बाबा ते वीस रुपये राहू दे ना बाबा, मला आता ते
पिऊन येऊ का?
पार्सल आण.
बटर बिटर खायचे.
आणायचं.
मग बटर मला आम्ही खाऊ वाटते.
मग आण ना, मग आपण खाऊ जा.
मग दात दुखल्यावर मला तिथे दुखत नाही.
चला चला पटापट पटापट लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
काय करायचं बा?
नको आणू बटर.
त्या तर लय वाटायला
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. ज्या साईडला नाही दात किडले त्या साईडला नको खाऊ.
अगं पण खाऊच नको थोडे दिवस. पी नुसता चहा गटा गटा. अजून दातात जात आहे, दातात सगळे.
लय खाऊ वाटायला.
अरे पण तूच मला खाऊ वाटले होते ना यार, मी काय केलंय मग?
हे त्या मुलीचा फोटो बघितला आहे बाय, तिला डायरेक्ट हाडलं बिरलं सगळं घातलेले.
हा चला चला पटापट पटापट.
बाई माळून कधी मेली माझ्या माळाचं पाहिजे.
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
आपण जायचं. आ
शांत राहत जायला पाहिजे, शांत राहायला पहिलं. या लवकर लवकर.
अगं एवढूसा माळा नाही माले ते.
ऐ ऐकू आलं का?
ती बोलते छोटा आहे सांगत होती, ती बोलत होती लय छोटा, बोलते आपला असा हात बी पुरण त्याच्यावर बोलत होती.
आपल्याला ना वीस किलो गहू घेऊन ठेव, अडीचशे रुपये देतो मी तुला.
नाही नाही मला आम्हाला सांगत होती
अगं कमलबाई सांगत होती ना,
चला मग बाय
म्हणलं लय उच्च माळा आहे.
नाही ती सांगत होती त्यांच्या सॉरी आपला असं नाही बाय, असं जमीन कशी खिडकी आहे बाय, असा हात पण पोचू शकतो.
सगळ्यांना. वीस मिनिटं आपल्या लाईव्हला झालेले आहेत. नंतर घेऊ आपण लाईव्ह संध्याकाळी आठ वाजता. तर वेळ मिळाला तर या संध्याकाळी आठ वाजता.
बोलते तशा माळ्याहून कोणी कधीच नाही पडणार.
बाय सगळ्यांना, thank you.
अहो हे बघ तिला एवढंच लागलंय. आणि मम्मीला सांगितलं त्यांनी पाणी पाजलं ते पाण्यात हे झालं म्हणून ते मेली.